राज्य व केंद्र शासन राज्यातील पत्रकारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत असते. मात्र या योजनांचा फायदा फक्त काही मोजक्याच पत्रकारांना मिळत असतो, परंतु इतर पत्रकार बांधव या योजनेच्या लाभापासून वंचित असल्याने राज्य व केंद्र शासनाने ग्रामीण भागातील सर्वसामान्य पत्रकारांपासून ते अधिस्वीकृत धारक पत्रकारांपर्यंत एक समान योजना राबवाव्यात, असे प्रतिपादन प्राध्यापिका रंजना देवशी यांनी केले. त्या तालुका मराठी पत्रकार संघातर्फे दिनांक सहा जानेवारी रोजी दर्पण दिनानिमित्त पत्रकार संघात आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार एम एस माजिद, प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार प्रशांत राखे, मंडळ अधिकारी मोहसिन खान पठाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल समिंद्रे, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत सावंत, उद्योजक रमन तोष्णीवाल, सुनील काबरा, मयूर कोकडवार, संघाचे अध्यक्ष शेख शकील, बोरी पत्रकार संघाचे अध्यक्ष अभिजित चौधरी, चारठाणा पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख शारेक आदी मान्यवरांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना देवशी म्हणाले की राज्यात मोजकेच अधिस्वीकृत धारक पत्रकार असून अधिस्वीकृतसाठी असलेल्या जाचक अटी शासनाने शिथिल कराव्यात, कारण ग्रामीण भागातील पत्रकार बांधवांची परिस्थिती हालाकीची असून त्याही परिस्थितीत पत्रकार बांधव हे तळागाळातील जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी तत्पर असतात. आपल्या लेखणीच्या माध्यमातून गाव पुढाऱ्यांच्या राग अंगावर घेत त्यांचे लिखाण अविरतपणे चालू असते. जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत त्या प्रश्नाला ते वृत्तपत्राच्या माध्यमातून वाचा फोडत असतात. गावातील वाळू माफिया, रॉकेल माफिया व इतर अवैध धंदे चालकांकडून पत्रकारांच्या जीवाला नेहमीच धोका असतो. कितीतरी पत्रकार बांधवांचे बळी या वाळू व इतर माफियांनी घेतले आहेत. तरीही घरावर तुळशीपत्र ठेवून हे पत्रकार बांधव आपले कार्य अविरतपणे चालू ठेवतात. दर्पण दिनानिमित्त पत्रकार बांधवांचा समाजातील इतर नागरिकांनी, शासनाने, राजकीय पुढाऱ्यांनी सन्मान करणे गरजेचे असतानाही दुर्दैवाने एकही संस्था अथवा शासकीय कार्यालय पुढारी यासाठी पुढे येत नाहीत, अशी खंतही त्यांनी बोलून दाखवली. यावेळी बोलताना रमन तोष्णीवाल म्हणाले की स्वातंत्र्यपूर्व काळापासून पत्रकारांचे या देशासाठी मोठे योगदान असून स्वातंत्र्यपूर्व काळातही पत्रकारांची जी मुस्काटदाबी सुरू होती ती आजही सुरू आहे. पत्रकारांना संरक्षण, न्याय तसेच राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. यावेळी पत्रकार संघातर्फे तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार सन्मान करून सर्व पत्रकार बांधवांना विम्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख अलीम, प्रास्ताविक तालुकाध्यक्ष शेख शकील अहमद यांनी तर आभार रत्नदीप शेजवळे यांनी मानले. या कार्यक्रमाला शहरासह तालुक्यातील बोरी, चारठाणा मराठी पत्रकार संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष बालाजी शिंदे सोसकर, सचिव ज्ञानेश्वर रोकडे, महेश देशमुख, सिराज सिद्दीकी, रियाज चाऊस, रफिक तांबोळी, स नसीर यांनी परिश्रम घेतले.